सुरुवातीलाच बातमी पावसासंदर्भात नाशिकमधून. नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्याचा परिणाम हा वाहतुकीवर झालाय. गेल्या 2 ते 3 तासांपासून वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या 2 ते 3 तासांपासून नाशिकवरून मुंबईला जातानाची वाहतूक ही ठप्प झाली आहे. मुसळधार पाऊस नाशिकमध्ये बरसतोय, सोबतच मुंबईत सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय आणि याचा परिणाम हा वाहतुकीवर झालाय. त्यामुळं मुंबई नाशिक महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. नाशिक जवळील विल्होळी परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. वाहन चालकांचे मात्र मोठे हाल होत आहे. जवळपास 3 ते 4 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण,
जगदीश, खरं तर आपल्याला माहिती आहे की Nashik Mumbai महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे.
हो,
अनेक खड्डे, मोठमोठ्या प्रमाणात खड्डे या रस्त्यावरती पडलेले आहेत आणि Nashik Mumbai हा 3 तासाचा प्रवास आहे, पण या खड्ड्यांमुळे जवळपास 8 ते 9 तास आता लोकांना लागतायत आणि त्यातच काल रात्रीपासून मुसळधार पाऊस नाशिकमध्ये पडतोय आणि या पावसामुळे खड्ड्यांमध्ये पुन्हा एकदा वाढ झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. विल्होळी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि त्याच रस्त्यावरती ही जी आहे ती वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. नाशिकवरनं मुंबईच्या दिशेने जात असताना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. 5 ते 6 किलोमीटर पर्यंतच्या रांगा हे इथे लागल्याचं जे माहिती मिळत आहे आणि पोलीस आता तिथे दाखल झालेले आहेत आणि वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस करताना आता बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.